कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. दारुड्या मुलानं केला जन्मदात्या आईचा खून. कणकवली 80 वर्षीय वृद्धेच्या हत्येनं हादरली. खेड रेल्वे स्टेशन परिसरातून चोरटा ताब्यात. रिक्षा संघटनेच्या सतर्कतेमुळे रंगेहात पकडले. पालीत मालमत्ता करवाढी विरोधात संताप. नागरिकांच्या उद्रेकामुळे जनसुनावणी रद्द. आणि पेणमध्ये साखर चौथ गणेश विसर्जन. खंडेरायाच्या प्रतिकृतीसह भंडारा उधळण. पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यातून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. कणकवली तालुक्यातील वारगाव सोरप सुतारवाडी येथे मद्यधुंद मुलाने आपल्या जन्मदात्या आईचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. बुधवारी रात्री 11:30च्या सुमारास राहत्या घरी ही अमानुष घटना घडली. प्रभावती रामचंद्र सोरप वय वर्ष 80 असं मृत वृद्धेचं नाव असून रवींद्र रामचंद्र सोरप वय वर्ष 45 असं आरोपी मुलाचं नाव आहे. या घटनेनं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात हळहळ व्यक्त होतीये. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी रवींद्र सोरप याला दारूचे व्यसन होतं. बुधवारी रात्री आई आणि मुलामध्ये काही कारणावरून वाद झाला. या वादातून संतापलेल्या रवींद्रने आपल्या जन्मदात्या आईवर धारदार शस्त्रानं सपासप वार केले, ज्यात प्रभावती सोरप यांचा जागीच मृत्यू झाला. इतकंच नाही तर त्याने आपल्या भावालाही धमकी दिल्याचं समोर आलंय, ज्यामुळे कुटुंबीय हादरून गेलेत. घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करत आरोपी रवींद्र सोरप याला अटक केलं. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास कणकवली पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक तेजस नलावडे करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड रेल्वे स्टेशन परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोऱ्यांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र आता या चोरट्याला रंगेहात पकडण्यात यश आलंय. खेड रेल्वे स्टेशन रिक्षा संघटनेच्या सदस्यांनी पुढाकार घेऊन या चोरट्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. गेल्या 4 दिवसांपासून हा चोरटा स्टेशन परिसरात धुमाकूळ घालत होता. कामगारांच्या पिशव्या, प्रवाशांचे साहित्य अशा अनेक वस्तू त्यानं लंपास केल्या होत्या. नुकतेच 12 सप्टेंबर रोजी सावंतवाडी पॅसेंजर ट्रेनमधून उतरलेल्या एका महिलेच्या हातातील सोन्याची बांगडी हिसकावून नेण्याचा प्रयत्न करत असतानाच रिक्षा संघटनेच्या सदस्यांनी त्याला धाडसानं रंगेहात पकडला.
हा चोरटा मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याचं म्हटलं जात आहे, जो वारंवार रेल्वे स्थानक परिसरात चोऱ्या करत होता. रात्री प्लॅटफॉर्मवर झोपलेल्या प्रवाशांच्या आणि कामगारांच्या सामानावर तो डोळा ठेवत असे. अखेर रिक्षा संघटनेच्या सतर्कतेमुळे या चोरट्याला बेड्या ठोकण्यात आल्या असून पोलीस पुढील तपास करत आहेत. यामुळे खेड रेल्वे स्टेशन परिसरातील प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.
थांब, कोणाची बॅग चोरून जातोस? हा माणूस आहे, हा माणूस, ए थांबे, हा माणूस हा इथून बॅग घेऊन जातोय. ह्या कामगारांच्या इथे बॅगा आहेत आणि हा इथून बॅग चोरून घेऊन जातोय. हा बा बा बघ, हे बघ, हा बा एअरफोन पण कोणाचा तरी आणला नाही, चार्जर
जे चार्जर
हा कोणाचा तरी चोरून आणला नाही, काय त्याला बोलतात, एअरफोन आहे ना?
पडला इथे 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 पडला इथे इथे.
हो, एअरफोनच आहे. आणि तो पडला असेल तो फुटला असेल.
नाही नाही,
दादा, मला फक्त एअरफोन दे.
चार्जर आहे.
ओप्पोचा चार्जर आहे, हे बघा, हा मोबाईलचा चार्जर आहे.
आपल्या गाडीत काय ठेवलं?
आता काय सांगू तुला मी आता?
थांबा थांबा, मी आतमध्ये स्टाफ कोण आहे काय बघून येतो वरती.
मी आता हात नाही लावला तुला.
हे कुणाच्या तरी आणलेलं वाटतं काय.
तो शोधून देते, तो पण चार्जर भेटून द्या.
रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. पाली नगर पंचायतीच्या मालमत्ता करवाढीविरोधात पालीकर जनतेनं तीव्र संताप व्यक्त केला आहे. करवाढी संदर्भात आयोजित जनसुनावणी नागरिकांचा उद्रेक पाहायला मिळाला, ज्यामुळे ही सुनावणी तात्काळ रद्द करण्यात आली. पाली नगरपंचायत प्रशासनानं मालमत्ता करवाढीच्या अनुषंगाने भक्तिनिवास क्रमांक 1 मध्ये जनसुनावणी ठेवली होती. मात्र जुलमी करवाढ रद्द करावी या मागणीसाठी शेकडो नागरिक संतप्त होऊन या जनसुनावणीत सहभागी झाले होते. नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाचा यावेळी जोरदार निषेध व्यक्त केला. जनतेनं नगरपंचायतवर मूलभूत सेवा सुविधा पुरवण्यात अपयशी ठरल्याचा आरोप केलाय. स्वच्छ पाणी, सांडपाण्याचा निचरा, वाहतूक कोंडी यांसारख्या समस्या सोडवण्यात नगरपंचायत पूर्णपणे निष्क्रिय ठरली आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. नगरपंचायत होऊनही अपेक्षित विकास न झाल्यानं जनतेचा भ्रमनिरास झाला. याच तीव्र असंतोषामुळे जनसुनावणी थांबवावी लागली. नगर रचनाकार थोंटे, मुख्याधिकारी माधुरी मडके यांच्यासह अनेक अधिकारी यावेळी उपस्थित होते.
सुनील पेवेकर, शिळोशी रोडला राहतो. आम्ही 8 वर्ष राहतो त्या कंपाऊंडमध्ये, फोर्ट व्ह्यू कंपाऊंडमध्ये. गेले 5-7 वर्ष आम्ही ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा करतो. आम्हाला पाणी नाही आहे, लाईट नाही, नळ हे लाईट आहे तर स्ट्रीट लाईट नाही. आम्ही आमच्या स्वतः स्वखर्चाने आम्ही आतल्या कंपाऊंडमधले आम्ही लाईट पाणी खर्च आम्ही स्वतः खर्च करतो आणि हे मेंटेन करतो आहे. ग्रामपंचायतीने आम्हाला काही त्यावेळेला आम्हाला पाठपुरावा केला नाही आणि काही नाही दिलं. तर आता ह्या कुठल्या प्रकारची करवाढ दिली जाते आणि आम्ही आजपर्यंत आम्ही पैसे भरलेले पण आहेत. फक्त याच वर्षी तुमचं ह्या लेटर आलेलं आहे की असे तुमचे काही करवाढ केलेले आहे, पण हे कुठल्या बेसवरती? मेन म्हणजे म्हणण्याचा उद्देश तुम्ही आम्हाला काही कुठल्या गोष्टी फॅसिलिटीज देत नाही आहे. पाणी पण नाही, पाणी आम्ही स्वतः पाईप खर्चाने स्वखर्चाने पाईपलाईन टाकलेली आहे, ते आम्ही पाणी कट केले गेलेलं आहे. मग हे कुठल्या बेसवरती आणि कुठल्या न्यायाने करताय? हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही तुम्हाला एक लेटर दिलेलं आहे, त्याचा तुम्ही पाठपुरावा करा आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय देऊन न्याय देण्यात यावा.
जनसुनावणी ही पहिली दिली होती 29 तारीख.
आता परत दिले 12 तारीख आणि 12 तारखेला सुद्धा वेगवेगळ्या टायमिंग दिलेलं आहे. असं वेगवेगळ्या टायमिंगला येऊन लोकांची जनसुनावणी घेण्यापेक्षा सर्वांची एकत्रित घ्यावी आणि सर्वांना काय ते जे म्हणणं आहे, सर्वांचं जे म्हणणं आहे ते सर्वांचं म्हणणं एकदम ऐकून घेऊन त्याच्यावर निर्णय द्यायला पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की ही जी घरवाढ झालेली मालमत्तेवर जी घरवाढ म्हणजे घरपट्टी वाढलेली आहे ती मालमत्ता वाढ ही बेकायदेशीर आहे. ती या पाली हे जे शहर आहे हे नवीन नगर विकास पंचायतमध्ये झालेले आहे, नगर पंचायत झालेली आहे पालीचे. आणि ह्या पालीच्या नगरपंचायतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत. पाणी, रस्ते, गटारं किंवा इतर ह्या ज्या सुविधा लोकांच्या पाहिजेत त्या कुठल्याही प्रकारच्या सुविधा लोकांच्या नसल्यामुळे ही जी घर मालमत्ता करवाढ झालेली आहे ही मालमत्ता करवाढ ही जुलमी आहे. खरं म्हणजे ही रद्द होऊन याच्यावर पुन्हा विचार करून योग्य ते करवाढ व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे.
माझं नाव विनायक हरिभाऊ सोनकर, मी वार्ड क्रमांक 2मध्ये राहतो. हे आम्हाला जी नोटीस दिले ती बुरुड वाडी म्हणून दिले, ते वाडी आमची नाहीच आहे तिथे, आमची बुरुड आळी म्हणून आहे. आणि हे मतदार यादीमध्ये सुद्धा बुरुड आळी म्हणून आहे, तरी ते वाडी का लिहिले हेच मला शंका येते. आणि म्हटलं खालची आळी म्हणजे खालचा रस्ता, खालचा रस्ता हा हायवेच आहे. हायवेच्या रोडला लागणारे जे आहेत दुकानं किंवा घरं आहेत त्यांना जास्त रेट आहेत आणि आम्ही तर एका आळीमध्ये एका गल्लीमध्ये राहतो तरी मला तो रेट लावलेला आहे. मी एका लाकडी घरामध्ये राहतो तरी मला स्लॅबचं घर म्हणून दाखवलं आहे आणि 7 पट माझी घरपट्टी वाढवली, हे मला अमान्य आहे आणि म्हणून मी तो अर्ज दिलेला आहे आणि त्याची हे सुनावणी व्हावी त्यासाठी मला आता 1 वाजता बोललं होतं, पण 1च्या आतच हे सगळं आटपल्यामुळे मला तिथं काही सांगता आलं नाही, त्यामुळे मी त्यांचा निषेध करतो.
मी कपिल नारायण पाटील, पालीतील नागरिक आहे आणि आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने इथे आमच्या समस्या मांडतो आहे. पाली नगरपंचायतीकडून प्रस्तावित करवाढ ही गेल्या ऑक्टोबर 2024मध्ये नोटिसीमार्फत देण्यात आली होती आणि आमच्या सर्व नागरिकांकडून ह्या करवाढीला कडाडून विरोध झालेला आहे. वास्तविक असं आहे की पाली नगरपंचायतमध्ये कोणत्याही सुविधा नाही आहेत, फिल्टर पाणी योजना नाही आहे, गढूळ पाणी प्रत्येक नागरिकांच्या घरात जातं, इथे सार्वजनिक उद्यान नाही आहे, रस्ते अरुंद आहेत, अतिक्रमण रहित असे रस्ते आहेत आणि सतत ह्या नगरपंचायतकडे तक्रारी करूनसुद्धा ह्या कोणत्याही सुविधांकडे नगरपंचायत ही दुर्लक्ष करत आलेली आहे. आणि आता ह्या करवाढी ही जी काय झालेली आहे काही प्रमाणात 200%, 600%, 800% ही करवाढ अक्षरशः संतापजनक आहे आणि ह्या करवाढी संदर्भात नागरिकांनी हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. या हरकतींवर आज इथे सुनावणी लावलेली आहे. पण यातली मुख्य बाब अशी आहे की ही जी सुनावणी आहे ती वेगवेगळ्या टप्प्यात लावलेली आहे. कोणाची सुनावणी 11 वाजता, कोणाची 12 वाजता, कोणाची संध्याकाळी 5 वाजता. असं शासन का करतंय? हे टाउन प्लॅनिंगवाले, नगरपंचायतवाले असं का करतंय? आम्हाला नागरिकांना काही कळायलाच मार्ग नव्हता. त्यामुळे सर्व नागरिकांनी इथे रोष व्यक्त केला. या रोष व्यक्त केल्यामुळे नगरपंचायतने नमतं घेऊन ही जी सुनावणी आहे ती सध्या तहकूब करून पुढे एक जनरल बॉडी मीटिंग घेऊन या ज्या करवाढीला विरोध करणार आहेत आणि विरोध केल्यानंतर पुन्हा एकदा एकत्रितपणे ही सुनावणी घेणार आहेत असं आम्हाला ह्या प्रशासनाकडून कळवण्यात आलेलं आहे. तर आजची ही जी काय सुनावणी आहे आणि ह्या ज्या करवाढ विरोधात आहेत, आमच्या सर्व ग्रामस्थ नागरिकांतर्फे आम्ही ह्या करवाढीचाच निषेध करतो. ही जी करवाढ आहे, ही जो काही त्यांनी नियम लावलेला आहे कलम 106 पोट कलम 1चा अ या अन्वये पाली नगरपंचायत ही क दर्जाची असून कोणत्याही करवाढीस पात्र नाही आहे. तरीसुद्धा यांनी कुठल्या निकषांच्या आधारे ही करवाढ केलेली आहे ही आम्हा जनतेला कळत नाही. ही जुलमी करवाढ आहे, ही त्वरित थांबवावी ही प्रशासनाला माझी विनंती आहे.
अजगणी येथून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. वर्ल्ड फॉर नेचर संस्थेचे सर्पमित्र आर्यन मोहिते यांनी एका विषारी नागाला सुरक्षितरित्या पकडून जीवदान दिलंय. अजगणी येथील एका फार्म हाऊसमध्ये सेफ्टी शूजमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोब्रा म्हणजेच विषारी नाग जातीचा साप शिरल्याची माहिती मोहिते यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार सर्पमित्र आर्यन मोहिते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अत्यंत कौशल्याने आणि सुरक्षितरित्या त्यांनी त्या नागाला शूजमधून बाहेर काढलाय. हा नाग इंडियन स्पेक्टॅकल कोब्रा जातीचा असून तो अत्यंत विषारी असतो. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रसंगी सर्पमित्र आर्यन मोहिते यांनी नागरिकांना महत्त्वाचा सल्ला दिला. चप्पल किंवा बूट घालण्यापूर्वी नेहमी नीट तपासून पहा, कारण अशा निर्जन ठिकाणी किंवा घरातही साप लपण्याची शक्यता असते. पकडलेल्या या विषारी सापाला नंतर सातवीणगाव वनक्षेत्रात सुरक्षितपणे सोडून देण्यात आलाय. सर्पमित्र आर्यन मोहिते यांनी केलेल्या या कामगिरीचे परिसरातून कौतुक होत आहे. पेणमध्ये साखरचौथ गणेशोत्सवाचा विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गणेशोत्सवानंतर येणाऱ्या पहिल्या संकष्टी चतुर्थीला साजरा होणारा हा अनोखा उत्सव पेणची एक खास ओळख आहे. रायगड जिल्ह्यात अनेक ठिकाणी साखरचौथ साजरा होत असला तरी पेणमध्ये याला विशेष महत्त्व दिलं जातं. पेणमधील हजारो गणेश मूर्तिकार मुख्य गणेशोत्सवावेळी मूर्ती घडवण्यात व्यस्त असतात, त्यामुळे ते साखरचौथ मोठ्या श्रद्धेनं साजरा करतात. परिणामी अनंत चतुर्दशीपेक्षा या उत्सवाला अधिक महत्त्व दिलं जातं. यावर्षी 1.5 दिवसांच्या गणपतींच्या मिरवणुका जल्लोषात निघाल्या. कुंभाराळीच्या राजाच्या खंडेरायाची प्रतिकृती आणि भंडाऱ्याची उधळण हे या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं. मिरवणूक मार्गावर सर्वत्र पिवळ्या धमक भंडाऱ्याची उधळण लक्षवेधी ठरली. गुरवाळी मित्रमंडळानं अघोरी नृत्यांचे आकर्षक सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. अष्टविनायक मित्रमंडळ नरदास्ताळ यांच्यासह अनेक सार्वजनिक आणि घरगुती गणेश मूर्तींचेही उत्साहात विसर्जन करण्यात आले. हा सोहळा शांततेत पार पाडावा यासाठी पेण पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. हा साखर चौथ उत्सव पेणच्या सांस्कृतिक वैभवाचा एक सुंदर दर्शन घडवून गेला. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे, इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.